नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली 400 क्विंटलची. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6825 रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली 17 क्विंटलची. किमान दर आहे 8500 रुपये, कमाल दर आहे 8800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8800 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली 6637 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली 892 क्विंटलची. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 1795 क्विंटलची. किमान दर आहे 5000 रुपये, कमाल दर आहे 7470 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 6324 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7335 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7067 रुपये. बाजार समिती दर्यापूर जात आहे माहुरी, आवक आलेली 3000 क्विंटलची. किमान दर आहे 6650 रुपये, कमाल दर आहे 7380 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती सावनेर जात आहे लाल, आवक आलेली 585 क्विंटलची. किमान दर आहे 6125 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.